सरकार गतिमान, निर्णय वेगवान असे ब्रीदवाक्य घेऊन एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं होतं. सध्या ते राज्याचे उपमुख्यमंत्री असले तरी त्यांचे ठाण्यावर घारीसारखं लक्ष असतं. याचाच प्रत्यय मंगळवारी ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी घेतलाय. गेल्या 10 वर्षापासून पदोन्नतीसाठी रांगेत असलेल्या ठाणे पालिकेतील 46 लिपिकांना वरिष्ठ लिपिक म्हणून पदोन्नती मिळाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या प्रयत्नांनी ही पदोन्नती मिळाल्याची भावना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. ठाणे महापालिकेच्या आस्थापनावरील लिपिक तथा टंकलेखक हे गेल्या 10 वर्षांपासून पदोन्नतीसाठी ताटकळत होते. ही बाब कर्मचाऱ्यांनी माजी महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या निदर्शनास आणली. उपमुख्यमंत्री, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांचे गांभीर्य ओळखून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना तातडीने कार्यवाहीचे आदेश दिले. त्यामुळे आता 46 लिपिक हे वरिष्ठ लिपिक झालेले आहेत. ठाणे पालिकेत पूर्वी शिपाई म्हणून रुजू झाले होते. 14 वर्षांनी लिपिक झालेत, पण 10 वर्षांनी पदोन्नती नव्हती. पण 10 वर्ष पदोन्नती नव्हती. पण आता लिपिकही वरिष्ठ लिपिक झाले, त्याचा आनंद वेगळाच आहे.
बोला, चर्चा करा ना, फक्त 2 मिनिटं त्यांच्याशी बोला ना.
लिपिक गेले अनेक वर्षापासून त्यांची प्रमोशनचा विषय बाकी होता. ह्या संदर्भात सन्माननीय आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आयुक्तांशी बोलणं केलेलं आहे. त्यानंतर आयुक्तांनी तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की जे जे ज्यांचं ज्यांचं प्रमोशन गेल्या अनेक वर्षापासून थांबलेलं आहे त्यांना प्रमोशन देण्यात यावं. आणि आज आपण पाहिलं असेल की सर्व भगिनी ह्या ठिकाणी महापालिकेतल्या त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय की 10 वर्षानंतर त्यांचं हे लिपिकवरून अवर्ग लिपिक झालेले आहेत. आता उद्या बहुतेक अवर्ग लिपिक आहेत त्याची उपखाते प्रमुखांची ऑर्डर उद्या देखील निघणार आहे, त्यांचे देखील काम होणार आहे. ह्या ठिकाणी मनोज शिंदे साहेब, संगारे मॅडम आहेत. एक आम्ही हा पाठपुरावा करतोय, सर्वांनी एकत्रित मिळून हा पाठपुरावा केला आणि शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आज या ठिकाणी जे लिपिक होते त्यांना अवर्ग लिपिक यांचं प्रमोशन मिळालेलं आहे.
बरेच वर्ष ताटकळत पडलेला जो प्रश्न आहे तो सन्माननीय एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून आज आनंद आश्रम स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं जे स्वप्न आहे त्या लोकांचे प्रश्नाचं समाधान करेपर्यंत जनसंवादाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत. आज बरेच वर्ष लिपिकांचा हा प्रश्न प्रलंबित होता, त्यांना अवर्गामध्ये आज त्यांना प्रमोशन मिळालेलं आहे. जसं अशोक वैती साहेब आणि शिंगारे मॅडमने या ठिकाणी आम्ही सर्वच प्रयत्न करत होतो. आज त्यातल्या त्यात समाधान असं आहे की एक महिला तर असं म्हणत होती की आता येणाऱ्या 2 दिवसामध्ये माझं रिटायरमेंट आहे, पण मला मानसिक समाधान मिळेल की मी वर्गामध्ये मला ते प्रमोशन मिळालं आहे. आता हाही सर्व आनंद आहे, हाही सर्व काम करणं आहे. हे काम करत असताना आम्हाला त्याचं समाधान मिळतं आणि मला त्यात म्हणजे खऱ्या अर्थाने जे अपेक्षित आहे एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये सर्वांना न्याय मिळावा, तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
माझं नाव अश्विनी शौचे आहे. मला आज पदोन्नती मिळालेली आहे लिपिक पदातून अवर्ग लिपिकमध्ये. त्याच्यात आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं माननीय वैती साहेब, माननीय शिंदे साहेब यांचे मी आभार मानते. आणि आज आम्हाला 10 वर्षांनी ही पदोन्नती मिळालेली आहे, तर त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
माझं नाव सीमा अंकुश कडणे, मी अकाउंट्स डिपार्टमेंटला आहे. आता आम्हाला वरिष्ठ लिपिकाचं पद मिळालं. 10 वर्षांनी हे पद मिळालं. पहिले पद आम्हाला 14 वर्षांनी शिपाईमधनं लिपिक मिळालं, नंतर 10 वर्षांनी आता वरिष्ठ लिपिकाचं पद मिळालं. तर त्याच्यामध्ये साहेब, वैती साहेब, मनोज शिंदे साहेब यांचा खूप सहभाग आहे. त्यांच्यामुळे आज आम्हाला हे पदोन्नतीचं पदस्थापना म्हणजे त्यांच्यामुळे मिळाली.
आज मी पाहिलं एक ॲडव्होकेट म्हणून आणि एक महिला म्हणून, तर महिला कर्मचारी जे आहेत त्यांना जे लिपिक आहेत त्यांना जे प्रमोशन मिळालेलं आहे आणि त्याच्यामध्ये महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात होता, ते बघून एक महिला म्हणून मला सर्वप्रथम शिंदे साहेब असतील, वैती साहेब असतील, मनोज शिंदे साहेब असतील यांचं अभिनंदन करावंसं वाटतं की त्यांनी महिलांचा एवढा मोठ्या प्रमाणात विचार केला, त्यामुळे खूप बरं वाटतंय. धन्यवाद.